मित्रांनो, हा आहे Apple Vision Pro, भारतातला सर्वात पहिला एक्सक्लुझिव्ह, कुठेही तुम्हाला दिसत नाहीये आणि हा फक्त तुमच्यासाठी एक्सक्लुझिव्हली आणलेला आहे. मित्रांनो, काय काय करतो, ओ my God, म्हणजे लिटरली ह्याला इथं पुण्यात आमच्या स्टुडिओमध्ये आणण्यासाठी काय काय खटाटोप आम्हाला करायला लागला हे जर का मी तुम्हाला सांगितलं तर तुम्ही खरंच अतिशय चकित होऊन जाल. आणि त्याहूनही जास्त मित्रांनो, ह्याच्यावरती एक किडनीचा फोटो आहे. हो, तुम्हाला दिसतोय ना, पण एक किडनी नाही, ह्याच्यासाठी मल्टिपल किडनीज द्याव्या लागल्यात. आयफोनसाठी एकच लागते, ह्याच्यासाठी खूप जास्त लागतात. पण तुम्हाला हे बघण्यासाठी एकच गोष्ट करायला लागते, सबस्क्राईब, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा मित्रांनो. असेच एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी आणत राहणार आहे. मित्रांनो, हा जो Apple Vision Pro आहे तो लोअर व्हर्जन आहे, त्याची सुद्धा कॉस्ट काहीतरी तीन लाख साठ हजार आहे. मी इथं आणण्यास तोपर्यंत पाच लाखापर्यंत त्याची कॉस्ट गेलेली आहे. पण हा आहे Apple Vision Pro. My God, खरंच जोड आहे, म्हणजे घातल्यानंतर मान अशी वाकेल असं वाटतंय. ठीक आहे, अजून काय आहे? क्विकली डॉक्युमेंटेशन आहे सगळ्यात आधी. स्टिकर्स वगैरे आहेत का? चार लाखाचं आहे, पण हा क्लॉथ आहे, चार हजाराचं कमीत कमी हे क्लॉथ आहे. इतकं सॉफ्ट आहे, बेसिकली क्लीन करण्यासाठी आपण हे वापरणार आहे. हे ठेवूया बाजूला. अजून काय, एक गोष्ट सांगू का, मोठा बॉक्स असला की अनबॉक्स करायला बरं वाटतं. बऱ्याच गोष्टी असतात दाखवायला आणि मला सुद्धा ओपन करायला. Yes, let's open. अजून काय, हे काढायची सुद्धा एक टॅक्ट असते. हे जे आहे मित्रांनो, हे एक्स्ट्रा कुशन कव्हर आहे. बेसिकली एक लाईट सील कुशन आहे, लाईट आतमध्ये जाऊ नये म्हणून. जेव्हा तुम्ही vision Pro घातलेला आहे तेव्हा ऑलरेडी एक सील असतं. अजून काय आहे, फक्त डॉक्युमेंटेशन नाही, अख्खच्या अख्खं पुस्तक दिलंय त्यांनी. हे बघा, वो नाईस. अजून काय आहे? अजून एक स्ट्रॅप आहे, कारण की हे इतकं फ्रंट हेवी आहे, फक्त असं घातलं तर तुम्हाला काहीतरी सपोर्ट पाहिजे हेडवरती, तर हेड स्ट्रॅप बेसिकली हा आहे एक्स्ट्रा. म्हणजे जर का दोन अडीच तास तुम्ही एखादा मूवी वगैरे बघत असाल तर तुम्हाला कम्फर्टेबल वाटावं, खाली पडावं नाही, त्याच्यासाठी हा स्ट्रॅप आहे. पॉवर बँक नाही, पॉवर बँक नाही, बेसिकली पॉवर सोर्स आहे मित्रांनो. हो, तुम्हाला हे कॅरी करायला लागतं तुमच्याबरोबर लिटरली, कारण की हे जे पॉवर सोर्स आहे ते विजन प्रोला लागतं आणि हे तुम्हाला खिशात ठेवायला लागतं. आणि लिटरली दहा हजार एम एचची पॉवर बँक असते ना, त्याच्याहूनही जड आहे. ॲपलचं प्रोडक्ट आहे आणि मेटल आहे हे. So this is huge. Oh my god, ह्याचंच वजन अर्धा किलो असेल. थर्टी वॉटचा अडॅप्टर येतो. येस, थर्टी वॉट अडॅप्टर आहे आणि U S B type C to type C charging cable येते. ह्या सगळ्या गोष्टी बेसिकली आहेत ॲपल विजन प्रोच्या बॉक्समध्ये. आता हे बाजूला ठेवूया, ॲक्च्युअल विजन प्रोकडे बघूया. ऑल राईट, ही सुद्धा कसरत आहे उघडायचं कसं, आणि इतकं महागाची गोष्ट आहे, उलटं सुलटं नाही करायला पाहिजे. काय नाही, नॉर्मलच elastic cloth. Look at that. Already ह्याच्यावरती डाग पडलेत, म्हणून हे क्लॉथ जे दिले ना ते ह्याच्या- ह्याच्यासाठीच आहे की सारखं तुम्हाला याला क्लीन करायला लागणार आहे. Look at this. बरं, हे जरा काढूया, म्हणजे अगदी ते सगळं काढताना सुद्धा भीती वाटते. ओ मॅग्नेटिक आहे, घालून बघूया, मला घालायचंय. अरे बापरे, ओ इथं क्राऊन आहे जे तुम्ही टाईट करू शकता बेसिकली. आ परफेक्ट. पण एक गोष्ट सांगू का, खरंच जड आहे, म्हणजे जवळजवळ सहाशे साडेसहा सहाशे ग्रॅम हा नक्कीच असेल. म्हणजे तुम्ही एक दीड तास घातला तर तुम्हाला नक्की ते जाणवेल त्याचं जे वजन आहे. आणि त्यामुळे त्यांनी तो जो हेड स्ट्रॅप दिलाय तो त्याच्यासाठीच दिलाय. तसा हा स्ट्रॅप जो आहे तो सुद्धा निघतो मित्रांनो, हे बघा, this is how it is. Construction quality is very good. Ports and buttons बद्दल सांगायचं झालं तर वरती दोन येतात, एक तर डिजिटल क्राऊन येतो, मल्टी फंक्शन बटन आहे, बारा कॅमेरेज येतात, बारा तुम्हाला दाखवतो, एक दोन तीन चार पाच सहा, डोळ्यांच्या इथं दोन कॅमेरे आहेत, इथं दोन कॅमेरे, म्हणजे इथं चार कॅमेरेज आहेत आणि खाली परत अजून दोन कॅमेरे, टोटल बारा कॅमेरेज आहेत ह्याच्यामध्ये. आणि हो, ह्याच्यामध्ये जो ॲपल मॅकबुक प्रो मध्ये एम टू चिपसेट असते ना, ती चिपसेट आहे, पण त्याच्याबरोबर अजून एक आहे आर वन चिपसेट, कारण की हे सगळे जे कॅमेराचे इनपुट्स असतात ते एकत्र स्टिच करून तुम्हाला ज्या गोष्टी सगळ्या दिसतात ते आर वन चिपसेट करतं. ते सगळं करण्यासाठी, प्रोसेसिंग करण्यासाठी पॉवर पुष्कळ लागते, त्यामुळे गरम सुद्धा होतो आणि त्याच्यामुळे आतमध्ये फॅन सुद्धा आहेत, इनलेट आउटलेट सुद्धा दिलेत, खाली सुद्धा इनलेट आउटलेट आहेत. विचार करा, that is kind of processing that happens inside this. आणि हे साईडला जे आहेत ते ऑडिओ पॉड्स आहेत, म्हणजे तुम्हाला सराउंड साऊंड, स्पेशल साऊंड वगैरे ऐकू येतो त्याच्यासाठी आहेत. पण आवाज थोडा लीक होतो कारण की तुमचे इन इयर नाहीये, आउट ऑफ the year आहे. घातल्यानंतर बरोबर जिथं कान आहे त्या बाजूला फेसिंग आहे, त्यामुळे तुम्हाला स्पेशल साऊंड येतो. ते मी टेस्ट करणार आहे, तुम्हाला दाखवणार सुद्धा आहे. इनफॅक्ट वेगवेगळे यूज केस आहे ह्याच्यामध्ये काय काय करू शकतो याच्यावरती आम्ही एक वेगळा व्हिडिओ करणार आहे, त्याच्यासाठी नक्की थांबा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी जरा चालू करतो. एक गोष्ट सांगू का, हा एवढा हेवी, त्याच्याबरोबर हे पॉकेटमध्ये कॅरी करायचं म्हणजे खरंच भरपूर वजन तुमचं वाढणार आहे. एकदा तुम्ही ॲपल vision Pro घेतला की तुमचे खिशे रिकामे होणार आहेत, हलके होणार आहेत, पण तुमचं वजन वाढणार आहे. तसं मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आपण डिस्प्ले सांगतो की स्मार्टफोनचा डिस्प्ले जो एफ एच डी वगैरे, ह्याच्यामध्ये फोर के डिस्प्ले आहे प्रत्येक आयसाठी, four K OLED display each eye, म्हणजे four K plus four K. काय क्रेझी रेझोल्युशन असेल. आणि रिफ्रेश रेट सांगायचं झालं तर हंड्रेड हर्ट्स पर्यंत रिफ्रेश रेट आहे. हा, फास्ट रिफ्रेश रेट आहे याच्यामध्ये सुद्धा. आणि हे घातल्यानंतर ॲपल टी व्ही प्लस वरती तुम्ही वेब सिरीज किंवा मूवीज बघाल ना तर असं वाटेल की थिएटर झक मारली. खरं सांगतो, म्हणजे इतकं चांगलं आहे हे. घालून बघूया, let's do this. पण त्याआधी पॉवर सोर्स लावायला लागतो, नाहीतर चालूच होणार नाही. हा, क्लिक झालं. And now time to start. Oh beautiful, काय आवाज आहे, म्हणजे तो स्पेशल साऊंड जे म्हणतात ना, ओके, त्यांनी आईजला कॅलिब्रेट केलेलं आहे आणि क्लिअरली मला सगळे दिसतंय. Enter passcode, ओके, माझ्यासमोर वेगवेगळ्या स्क्रीन्स आलेल्या आहेत. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, ह्याचं जे आय आणि हँड ट्रॅकिंग हे जे बारा कॅमेरेज आहेत ना, ते त्याच्यासाठीच आहेत मित्रांनो, की तुम्ही फक्त बघा कुठल्याही आयकनकडे आणि फक्त टच करा. It is like you are opening that particular icon. माझ्याकडे मा- समोर आता मोठी स्क्रीन दिसतीये, भरपूर गोष्टी माझ्यासमोर आहे, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. बट this ही एक गोष्ट जी आहे ना, हे म्हणजे तुम्हाला फ्युचर दाखवतं. Apple Vision Pro actually shows you the future. हो, अजून एक गोष्ट आहे की हा जड आहे. ह्या फॉर्ममध्ये पाच वर्षानंतर तुम्हाला बहुतेक तुमच्या फक्त गॉगल्समध्ये या सगळ्या गोष्टी मिळतील. पण आत्ता खरंच सांगतो, अशी कुठलीही गोष्ट या जगात नाहीये जी एक्सपिरियन्स तुम्हाला ॲपल व्हिजन प्रो देतं, कुठलीच गोष्ट देऊ शकत नाही. आणि ह्याच्यावरती व्हिडिओ येतोय, त्यामुळे हा जो अनबॉक्सिंग आहे इथंच थांबवतो मित्रांनो. But wait for that video, I am excited. आत्ताच आलाय आमच्याकडे, जास्त ह्याला वापरलेलं नाहीये, ह्याला टेस्ट करणार आहे, सगळं काही तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी नक्की थांबा. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.